याला देवळी म्हणतात.
हे जुनं घर आहे.
साधा आहे, इथं फूल आहे वर, ही पडवी, संपूर्ण दागडी लाकडी. आता हे पाठ अशी दाखवा. ही खिडकी, वरचं डिझाईन, वरच्या खिडकी, थोडं लॉंग शॉट ना ते घर, त्या घराला झूम करा. तुमचं घर
वर आहे आमचं.
उघडं आहे का? घराचे मालक कोण?
बोलू का त्यांना?
तुमचं नाव काय? आरोही झालं पुढं काय?
अरे मी वर राहते हो, इथं नाही.
वडिलांचं नाव काय? मी वर राहते वय.
हा.
नमस्कार.
अन्वित, अन्वित.
काय नाही, वर्षानुवर्ष घर पाहतो, रस्त्यानं जातो ना.
हां
आताच म्हणालो गाडी थांबवत बघूच, या लोकांना भेटूच आपण.
हां हां.
ते अजून कसं टिकून धरलंय, बिल्डिंग होत आहेत आणि तुम्ही का अजून बिल्डिंग पाडत का नाही अजून?
नाही सर, जुने घर आहे, जुने जुने सर.
नाव काय तुमचं?
विजय विजय चव्हाण.
माझं नाव राजन खान. मी मराठीतला पत्रकार आणि लेखक आहे.
हां
बारामतीचाच आहे, राहतो पुण्यात.
हां हां.
आता सोमेश्वर मार्गे निघालो होतो.
हां.
वर्षानुवर्ष इथली जुनी घरं पाहतो, ती पेठच्या पेठ आठवते, लहानपणापासून पाहतो.
हां, लहानपणापासून.
हां, 60 वर्ष झाली रस्त्यानं प्रवास करतो. आज पहिल्यांदा उतरलो. बाबूलाल काकडेंकडे यायचो.
हां, बाबूराव.
हां, ते जवळचे होते, बाबूलालांच्या घरी जायचो. बाकी निरेत संबंध नव्हता काही.
हां,
एकदा भाषण करायलाही आलो होतो इथं, कुठल्या तरी शाळेत भाषण केलं. कमानीची शाळा कुठली आहे? दगडी कमान आहे अशी निरेत,
तिकडे का म्हणत इकडे इकडे शाळा होती, मराठी शाळा.
जुनी मराठी शाळा, दगडी शाळा, दगडी होती ना?
जुनी मराठी शाळा. हां हां. नाही, त्यांची याची होती.
किती जुनं घर आहे तिकडं माहिती द्या.
जुनं घर म्हणजे 65 56 56 साली.
भेटायला आलो माणूस म्हणून, काही दुसरं काही हेतू नाही.
भेटायला प्रसन्न बोल प्रसन्न.
थांबलो, म्हटलं थांबून नाही विचारू हे लोक कोण आहेत. आणि असं लांबलचक घर राहिलेलं नाही ना बाहेरनं.
नाही नाही.
मग म्हटलं यांना, म्हटलं फोटो काढा, शूट करा, ते टिकून धरू, शूटिंगमध्ये तरी टिकून धरू, कारण मला माहिती आहे तुम्हालाही कधीतरी हे लोक येणारच, कशाला जागा आठवते म्हणून आपण टॉवर उभा करू म्हणला.
हो.
त्याच्या आधी म्हटलं भेटू या लोकांना कोण आहे. उगीच उत्सुकता म्हणून आलो.
काय नाव आपलं?
माझं नाव राजन खान.
राजन खान.
खान, मूळचा बारामतीचा आहे, राहतो पुण्यात, पत्रकार आहे, लेखक आहे मराठी.
अच्छा.
आणि तुमच्याशी नातं सांगायचं म्हणजे इथं काकडे फॅमिलीत यायचो, बाबूलाल काकडे असेपर्यंत यायचो
अच्छा.
या सगळ्या भागात.
हम्म, हम्म.
वडगाव निंबाळकर आवडतं, कधी थांबलेलो नाही अजून. निंबाळकरांच्या एक 200 वर्ष जुनी चौकी आहे तिकडे, तर ती गाडीतनं पाहतो.
काय तिकडे आहे. हां.
अच्छा.
ती 2-4 ठिकाणं राहून जातात ना काय नाही.
हां हां.
इथली पेठ आठवते चांगली चांगली.
प्रत्येक
हम्म.
ते हळूहळू हे व्हायला लागल्यावर म्हटलं हे साला हे यांना दाखवत होतो, बघा म्हटलं कसलं लांबलचक घर आहे.
वाले.
म्हटलं थांबूच, पुढचं सगळं लाकडी काम कुठं काय नाही. तुम्ही चव्हाणच आहात.
नाही, मी जगताप.
आम्ही बाबा
कोण कोणा फॅमिलीत आले?
हे हे आमचं आहे ना, आमचे आजोबा होते दिनकरराव गोविंदराव घुले.
बर, हां,
त्यांनी हे त्यावेळी बांधलेलं आहे. हे त्यावेळी 1968ला त्यांनी ही जी म्हणजे त्यांचे पण वडील वगैरे होते, हे जहागीरदार होते इथे. ही जमीन अख्खी जी आहे आणि निरा गाव जे आहे ते त्यांचंच होतं.
गुलाब.
घुले. घुले म्हणजे कसं, त्यांचं मूळचं नाव शिंदे.
बर
काय, तर नंतर ते मांजरीचे घुले आहेत ना, ते म्हणले की त्यांना काय मूलबाळ नव्हतं काय,
मांजरीची बोले.
बर बर बर.
तर ते म्हणले की आमचं तुम्ही फक्त नाव लावा, म्हणून ते घुले शिंदे.
असं. तर ते त्यांनी 1968ला ही जी आहे ना, हे जे आत्ता हे जे दिसतंय ना, हा जो इकडचा आहे हा त्यांनी त्यावेळी कलेक्टर यांनी केला होता.
हे जुनं आहे.
कलेक्टर यांनी करून त्यांनी मग हे घर बांधलं. पहिलं ते होतं, नंतर मग हे बांधलं.
1968चं घर आहे ते.
आणि ही आता ही बाजार समिती वगैरे जी आहे काय, ती सगळी त्यांचीच जमीन होती, पण ती सरकारने ताब्यात घेतली त्या काळात.
आता इथं कुटुंब किती राहत आहेत?
आता इथं कुटुंब बघा ना, हे माझी मोठ्या मावशी, हां, मोठ्या मावशीचं हे चिरंजीव आहेत आणि ती 3 नंबरची मावशी ती तिथं राहते.
आम्ही दोनच कुटुंबात होतो. दुसरी कुटुंब.
कारण आम्हाला मामा नाही,
बर. मुली, ते मुलांना मुलीच आहेत.
मुलीच होत्या 5.
हां, मुली आहे. पाच मुली आहे.
हा, मग त्या मुली येऊन आता इथं राहतात. तुम्ही त्या मुलींच्या नात.
हां, आता हां, मी मुलगा, माझी आई सगळ्यात शेवटची.
हां, बरोबर. लहान
बर.
मी मुंबईला असतो. मी आपलं असंच लग्न होतं काल म्हणून आलो होतो.
हे सगळ्या बहिणी राहतात.
हां,
6 बहिणी, 5
हां, पाच.
5 बहिणी.
बहिणी आणि 6 घरं आहेत.
हां, हो.
आणि पुढं काय दुकानं चालतात.
नाही नाही नाही,
दुकान काय ते पहिल्यापासून
मग ते असं फळ्या का लावल्यात सगळ्या?
फळे नाही, ते दरवाजे आहेत.
होते. दरवाजे आहेत ते पहिल्यापासून.
पण ही रचना कशी आली? ही घरं स्वतंत्र आहेत आतल्या आत.
याच्यात तीन तीन रूम आहेत असे.
हे तीन तीन रूम आहेत असे. काय
म्हणजे एक भिंत आली, तिथं भिंत आली, डायरेक्ट तीन तीन रूम आहेत.
पण हे शिंदेच्या काळातच असं घर बांधलं
हां,
हो, त्यांनी ते
गेलं,
त्या टायमाला
बांधलं.
आपापलं राहा म्हणून.
हां, नाही नाही, त्यांनी आपलं असंच बांधायचं म्हणून ते बांधलं.
बांधले बांधले.
त्यावेळी काय हे कोण, हे एकत्रच राहत होते इथं त्यावेळी, ते भाडेकरू होते सगळे, कोण कोण.
चाळ जुन्या काळातली चाळ.
हां हां,
ही रचना आहे बघा, जुनी पडवी. हा, असं जोडलंय.
हेच घर बघताय ना, हीच दोन घरं जोडलेली
दोन घर फक्त माळा
बर.
जोडलेली. याच्यात ही भिंती एवढ्या मोठ्या आहेत.
3.5 फूट आहेत.
मग तुम्हाला गरम होत नसाल ना?
नाही.
सगळं सागवानी. ही भिंत आहे, ही एवढी अख्खी भिंत आहे.
फक्त मागच्या रूम मध्ये पत्रा आहे तिथं दरवाजा.
हे दरवाजा
हे दरवाजे आणि हे सगळं सागवानी लाकूड आहे.
ॲज अ पडवी पण वापरता येईल. दरवाजे उघडले तर घर आत राहील
हो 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 हो.
हां,
आणि दारं लावली की घर खोली.
हा
दुकान साईड बी चालणार असं आहे.
तुमच्या लक्षात येते, मुंबईत राहता, हे मरत चाललंय सगळं.
हो हो. असं आहे.
यांचं
हे आमच्या आजोबा,
हे आजोबा,
हे ते घुले शिंदे,
त्यांची आजी.
ही आजी.
ही आजी.
फक्त घर पाहण्याच्या उत्सुकतेनं आलो आणि जुनी घरं शोधत हिंडतो.
अच्छा.
अंबाजोगाईला जाऊन वाडे वाडे पालथे घालून आलो.
अच्छा.
माझ्या आज लक्षात आलं, आपण इथलेच असून सुद्धा निरेची पेठ आणि एक तिडीक होती, व्यापारी लोकांनी वसवलं म्हणून
हम्म.
हं.
व्यापारी पेठ. पण आता लक्षात येतं हे भलतेच लोक होते, आपले लोक होते, गुले शिंदे,
हम्म.
हो.
मावशा मावशांची मुलं.
अहो, इथं आता निरेत एकदम विचित्र काम आहे सगळं.
विचित्र झाले सगळं.
सगळीकडे झालं, कुठं राहिलंय.
इथं म्हणजे इथं मूळ निरेतली लोक नाही राहिली आहेत आणि ही आजूबाजूनी सगळे आलेले 18 पगड जातीची कोण लोक आहेत सगळे, त्यांना एक दुसऱ्याला समजून घेणं हा विषयच नाही आहे.
औपचारिकताच झाल्या सगळ्या, आपुलकी राहिलेली नाही.
ते आपुलकी नाही आहे आणि बाबा समोरची माणसं कोण आहे काय याचं गांभीर्य नाही, त्यांची किंमत ठेवणं वगैरे प्रकार नाही आहे.
शशी, हे घे, ही रचना आहे म्हणून बाहेरनं फार उत्सुकता वाटते याची, सगळ्या फळ्या दिसतात.
हा बा, एकच कलर आहे, माणसं फसतात.
जेवढं टिकवता येईल तेवढं टिकवावं.
बघा कसं आहे.
नाही नाही, आपण जाती माणसं आहोत, पण जोर जिवंत आहोत. जुनं काहीतरी का रडतोय?
रडत नाही तो, आनंद. ह्याला चिटकवलं तर ह्याला चिटकव, त्याला ते चिटकव.
मग ते सगळेच्या सगळ्या बहिणी इथंच राहतात.
नाही, त्यातले आता दोन एक्सपायर झाल्या, दोन इथं राहत, म्हणजे एक इथं राहते, एक पुण्यात असते आणि माझी आई मुंबईला असते.
इथं दोन आहेत, दोन एक्सपायर झाले.
मुंबईत काय करता तुम्ही?
आमचा भाजीपाल्याचा धंदा आहे होलसेलचा वाशी मार्केटला, म्हणजे तो पिढीजात आहे.
इथं इथं.